नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, पंडित जवाहरलाल नेहरू आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्यामधील नातं हे खरंच वेळाभोपळ्याचं आहे का आणि ते का आहे? किंबहुना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नेते आणि कार्यकर्ते आणि काँग्रेसचे कार्यकर्ते किंबहुना नेहरूंचे वारसदार यांना परस्परांविषयी एवढा तिटकारा का, एवढा एकमेकाचा तिरस्कार का करतात, त्यांचा एकमेकावर एवढा राग का आहे? अर्थात हा राग हा सामान्य स्वयंसेवकामध्ये नाही आहे. म्हणजे संघाचे स्वयंसेवक सामान्य स्वयंसेवक आहेत, त्यांना बिचाऱ्यांना हे काही माहिती नसतं, त्यांना हे काही माहीत नाही आहे, तेव्हा त्यांच्या मनात नेहरूंविषयी राग वगैरे काही नसतो. अगदी तो शाखेत जाणारा सर्वसामान्य स्वयंसेवक आहे किंबहुना संघाच्या कामात असणारा स्वयंसेवक जो आहे, सामान्य स्वयंसेवक, त्यालाही काय त्याला याची काही कल्पना नसते आणि त्याचा काही राग नसतो, त्याला नेहरूंविषयी आदरच असतो. परंतु संघाचे नेते, वरिष्ठ पातळीवरचे नेते, जे जे निर्णय घेतात ते नेते आणि एकूणच संघाचे कार्यकर्ते ह्यांच्या मनात नेहरूंविषयी तिटकारा असतो. आणि काँग्रेसचे सामान्य कार्यकर्ते जे आहेत, तालुका स्तरावरचे असतील, गाव पातळीवरचे सामान्य कार्यकर्ते आहेत, त्यांचाही संघातल्या सामान्य स्वयंसेवकांप्रमाणेच काँग्रेसच्या सामान्य कार्यकर्त्यांचा आणि सामान्य जे काँग्रेसचे स्वयंसेवक आहेत त्यांचाही संघाविषयी राग नाही, संघाविषयी त्यांना तिटकारा वाटत नाही. म्हणजेच काय, तर सामान्य जे या दोन्ही संघटनांची, काँग्रेस आणि संघ यामधील जे सामान्य कार्यकर्ते, सामान्य स्वयंसेवक आहेत, त्यांचे जे सामान्य चाहते आहेत, त्यांचा एकमेकावर राग नाही, रोष नाही. तर ह्या काँग्रेस आणि संघाच्या दोघांची नेतृत्व आहे, किंबहुना त्यांचे शीर्षस्थ नेते आहेत आणि त्या खालोखालचे नेते आहेत, त्यांचा मात्र या दोन्ही परस्परांवर, एकमेकांवर रोष, राग आणि तिरस्कार हा आहे, हे आपल्याला मान्य करावं लागेल. आणि ते अनेक घटनांमधून, त्यांच्या त्यांच्या लिखाणांमधून, त्यांच्या त्यांच्या वक्तव्यांमधून, त्यांच्या भाषणांमधून, म्हणजे दोन्ही नेते, संघ नेत्यांच्या आणि काँग्रेस नेत्यांच्या दोघांचंही मी म्हणतोय, आपल्या लक्षात येतं की यांना परस्परांविषयी एवढा तिटकारा आहे. अर्थात तो तिटकारा हा अनाठायी आहे. तो उचित आहे का? तर तो काही प्रमाणात उचित असेलही, त्याला काही कारणं असतील. काँग्रेसचा संघावर असणार राग तोही थोडासा उचित असेल आणि संघाचा नेहरूंवर असणार राग तोही थोडासा उचित असेल. परंतु तो एवढा ताणला जाणं, एवढा दीर्घकाळ लक्षात ठेवणं हे मात्र उचित नाही आहे. तेव्हा हे दोघांकडूनही योग्य होत नाही आहे. दोघांचंही हे जे वर्तन आहे ते अनुचित आहे, अनाठायी आहे. अर्थात दुसरी गोष्ट अशी आहे की हा राग का आहे? तर दोघांनी एकमेकाला मी आत्ताच म्हटल्याप्रमाणे थोडंसं काही घटना घडून गेल्या असतील दोघांच्या बाबतीतल्या, समज गैरसमजाचे, समज गैरसमजही असतील. परंतु दुसरी एक गोष्ट आहे, दोघांनी एकमेकाला समजून घेतलेलं नाही आणि समजून घ्यायचं नाही असंच ते ठरवलेलं आहे. असंच आपल्याला एकूण दिसून येतं की एकमेकाला समजून घ्यायचं नाही, केवळ एकमेकाचा तिटकारा करत राहायचं, एकमेकाचा तिरस्कार करत राहायचं आणि आपण फक्त आपल्या मार्गाने जायचं, हेच त्यांनी ठरवलेलं दिसतंय. तर हे योग्य आहे का? हे कितपत योग्य आहे की जुन्या गोष्टी उगाळत राहणं, उगाळत बसणं हे कितपत योग्य आहे आणि मनात तोच तोच राग ठेवणं हे योग्य आहे का? ह्यात खरं तर परिवर्तनाची गरज आहे. कारण आम्ही आमच्या उदात्त संस्कृतीचा वारसा सांगतो, तर त्या उदात्त संस्कृतीच्या वारशाला हे वर्तन शोभणार आहे का? तर निश्चितच शोभणारं नाही आहे. मंडळी, तरी यामागे कोणती कारणं असतील की नेहरूंचे भक्त जे आहेत, म्हणजे संघ स्वयंसेवक, संघ कार्यकर्ते आणि एकीकडं नेहरूंचे भक्त, ह्यांच्यामध्ये आत्ता कशा बाबतीत समज गैरसमज किंवा राग आहे, तो अनाठायी आहे की काय, तो पुढचा भाग झाला. माझ्या मते तो अनाठायी आहे. परंतु तरीही जो राग आहे तो का आहे, काय कारणं असतील? तर गांधीजींची हत्या झाली, त्यानंतर संघावर बंदी आली. ती का आली तोही एक विषय आला. बंदी कुणी आणली तर नेहरूंनी आणली असं सकृतदर्शनी दिसतं, कारण ते पंतप्रधान होते. पण खरं तर हा निर्णय गृहमंत्रालय घेतं, गृहमंत्री सरदार पटेल होते. इकडे मात्र कानाडोळा कानाडोळा केला जातो. परंतु मग हा राग आहे का? अर्थात एवढाच राग आहे की नेहरू कुटुंबावरच सुरुवातीपासून म्हणजे 34, 35, 40 सालापासून राग आहे. त्या पाठीमागची पार्श्वभूमी काय आहे त्याही गोष्टीचा विचार करण्याची गरज आहे.
परंतु मुख्यत्वे करून 48पर्यंतची, म्हणजे गांधीजींची हत्या होईपर्यंतची, म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर नेहरू पंतप्रधान झाले आणि त्यानंतर लगोलग 3 महिन्यामध्ये गांधीजींची हत्या झाली. पण तोपर्यंतचा काळ जो होता तो तरी संघ आणि नेहरू यांच्यात चांगले संबंध होते का? पंडित जवाहरलाल नेहरू असतील किंवा 1933-34 साली मोतीलाल नेहरू वारले, म्हणजे यांचे पिताश्री पंडित जवाहरलाल नेहरूंचे, तर त्यांच्यात आणि त्या दोघा पितापुत्रांमध्ये आणि संघामध्ये त्या काळात तरी चांगले संबंध होते का गांधी हत्येपूर्वी? तर याचेही कुठे फारसे दाखले मिळत नाही आहेत. म्हणजे हा जो एकमेकाप्रती तिरस्कार असेल किंवा आणखी दुरावा असेल, आपण दुरावा शब्द वापरू, तो कधीपासून आहे? तो सुरुवातीपासूनच आहे का? प्रारंभीपासूनच आहे का? आता खरं तर डॉक्टर हेडगेवार तर काय असे नव्हते, ते त्यांच्या मार्गाने गेले. डॉक्टर हेडगेवारांनी एकाही नेत्यावर त्या काळच्या टीका केल्याचं ऐकिवात नाही, कुठेही लिहिलेलं नाही. कुठल्याही भाषणात त्यांनी कोणत्याही स्वातंत्र्य लढ्यातल्या महापुरुषांवर त्यांनी एकही अनुचित वक्तव्य, अनुदार वक्तव्य केलेलं नाही. हे सगळं जे आहे ते डॉक्टर हेडगेवार गेल्यानंतरच्या गोष्टी आहे. 40 सालानंतरच्या, 1940 हे डॉक्टर हेडगेवार गेले त्यानंतरच्या सगळ्या गोष्टी आहेत. डॉक्टर हेडगेवार हे खरं अजातशत्रू व्यक्तिमत्व होतं. अजातशत्रू व्यक्तिमत्व डॉक्टर हेडगेवार होतं, पण त्यांची तशी प्रतिमा वेगळी होती, त्यांचा तसा एक प्रभाव वेगळा होता. आत्ताचा विषय डॉक्टर हेडगेवार हा नाही आहे, त्यामुळे त्यांच्यावर आपण फार बोलणार नाही आहोत. परंतु राग का नेमका आहे? तर पंडित नेहरू त्या गांधींची हत्या झाली त्यावेळेला फक्त संघावर बंदी ही पंडित नेहरूंनी आणली का? आणि ती बंदी का आणली, कशामुळे आणली असेल? तर संघ नंतर निर्दोष वगैरे ठरला, निर्दोष सुटका झाली, खरं संघ त्यामुळे दोषी होता का? तर गुरुजींचे ते फोटो बिटो आजही आपल्याला बघायला मिळतात. आता तर यूट्यूबमुळे सगळे फोटो बघायला मिळतात आपल्याला. परंतु तरीही गुरुजींचा पिंडा वेगळा होता. गोळवलकर गुरुजी हे आध्यात्मिक वृत्तीचे होते, उदारमतवादीच ते होते, सहिष्णु वृत्तीचे ते होते. त्यामुळे ते हत्येत किती झालं तरी हत्येचं समर्थन करणारे नव्हते आणि हत्येसारख्या खालच्या पातळीच्या कृत्यामध्ये ते सामील होणारे, सहभागी होणारे नव्हते आणि त्यांनी परवानगी दिली नसती, परवानगी देणारे ते नव्हते. दुसरी गोष्ट अशी आहे की गांधीजींची हत्या झाल्यानंतर संघाने किंवा आपल्या गोळवलकर गुरुजींनी फार सुंदर श्रद्धांजली गांधीजींप्रती वाहिलेली आहे. जवळजवळ ते अर्ध पान आहे, 15 ते 20 ओळी आहेत. तर एवढी सुंदर श्रद्धांजली गोळवलकर गुरुजींनी गांधीजींना वाहिलेली आहे त्या काळामध्ये. परंतु अन्य स्वयंसेवकांचं काय? तर अन्य स्वयंसेवकांचं वर्तन हे त्या काळात गुरुजींसारखंच असेल का? एवढं उदात्त, एवढं उदार? तर मला वाटत नाही. मी नेहरूंची कामगिरी जी आहे ती एकांगी असेल असंही वाटत नाही.
गांधीजींच्या हत्येनंतर एकूणच जे जगभरातून जे वातावरण, जगभरामध्ये जे दुःखद वातावरण पसरलं आणि त्यातून जे दडपण आलं आणि काही गोष्टी अशा त्यावेळी घडल्या आणि काही गोष्टी नेहरूंसमोर आल्या आणि सरदार पटेलांची पत्र आहेत. एवढंच नव्हे, लाल बहादूर शास्त्रींचीही पत्र आहेत नेहरूंना लिहिलेली. म्हणजे लाल बहादूर शास्त्रींची पत्र वाचल्यानंतर असं लक्षात येतं की लाल बहादूर शास्त्रींचं आणि संघाचे संबंध चांगले होते का? तर नव्हते, नव्हते. तरी लाल बहादूर शास्त्रींवर संघाचा राग आहे का, रोष आहे का? तो नाही आहे. म्हणजे तो आहे तो एकट्या नेहरूंवरच. आता विषय असा येतो की जो नेतृत्व करतो त्याच्यावर काही दडपणं असतात. मग चांगल्या गोष्ट घडली तर तो जबाबदार असतो, वाईट गोष्ट घडली तर तो जबाबदार असतो, ते एकट्या जबाबदार धरलं जातो. सरदार पटेलांनी लिहिलेली पत्र आहेत पंडित नेहरूंना संघबंदी संदर्भातली, लाल बहादूर शास्त्रींनी लिहिलेली पत्र आहेत, अनेकांनी लिहिलेली पत्र आहेत. असा सगळा दबाव राजेंद्र प्रसादांसहित सर्वांचा दबाव हा नेहरूंवर होता. नेहरू एकटे निर्णय घेणारे होते का? तर नव्हते. परंतु जो नेतृत्व करणारा असतो, मुख्य असतो, त्याला सगळ्याला सामोरं जावं लागतं. त्यामुळे बाकीचे बाजूला राहतात, उरलेल्यांना कोण दोष देत नाही. त्यांनी कितीही काही केलेलं असलं, त्यांनी संघाला दोषी मानलेलं असलं, काही असलं, तर ते लोक काही दोषी ठरत नाही. याचं कारण ते कुणाला माहीत नसतात. परंतु जो निर्णय घेत असतो तोच दोषी ठरत असतो, तोच दोषी ठरत असतो. त्यामुळे नेहरूंना दोष देण्यात आला, तो दोष हा नक्की अनाठाई आहे. आणि एवढ्या दीर्घकाळ लक्षात, त्यावेळेस दडपण त्यांच्यावर आलं, त्यावेळी परिस्थिती तशी होती, त्यांनी निर्णय घेतला नसता तसा तर त्यांना दोष देण्यात आला असता, दोष देण्यात आला असता. नंतर संघाने पुरावे सादर केले कोर्टामध्ये, संघ निर्दोष ठरला. ही खरे नेहरूंनंतर संघ त्या प्रजासत्ताक दिनाच्या संचलनामध्ये संघाला सहभागी करून घेतलेला आहे. म्हणजे हा नेहरूंचा उदार दृष्टिकोन आहे. त्यामुळे ह्या गोष्टीच्या आहेत, ह्या तुम्ही म्हणून किती काळ उगाळत बसणार आहात. आता काँग्रेसकडे एक अशी गोष्ट आहे किंवा काँग्रेसने समजून घेण्याची गोष्ट आहे की संघाने एकूणच जनकल्याणाची संघ किती कामे करतो आहे तिकडे बघायला पाहिजे की संघाकडे सेवाकार्य संघ किती करत आहे. गांधीजींचं सेवाकार्यामध्ये जे आयुष्य गेलं तर त्याच प्रेरणेने मी संघाच्या एका कार्यकर्त्यांनी दूरचित्रवाणीवर जाहीरपणे सांगितलेलं आहे की गांधीजींच्या प्रेरणेने संघ अनेकानेक प्रकारची, हजारो प्रकारची सेवा कार्य देशभरामध्ये करत आहे. आणि हे खोटं आहे का? हे दिखावपणा आहे का? तर नाही, ह्या दिखावपणा नाही, हे खरंच आहे. आणि त्याचा जनसामान्यांना, गोरगरीब वर्गाला, वंचितांना, बहुजनांना, शोषितांना फायदाच होतो आहे. तिथे काय जातपात हे काही बघितलं जात नाही, हा कुठल्या जातीचा आहे, महिला लाभ मिळाला पाहिजे का, लाभ मिळायला नको, असं काही नाही. तिथे सर्वांना समान ट्रीटमेंट ही दिली जाते, समान वागणूक दिली जाते. ह्याचाही काँग्रेसने विचार करायला हवा. त्यामुळे दोघांनीही, काँग्रेसने एकांगी विचार करून चालणार नाही आणि संघाने एकांगी विचार करून चालणार नाही. दोघांनीही आपला उदारमतवादाचा, सहिष्णुतेचा वारसा जपण्याची गरज आहे. की काँग्रेसने आता म्हटलं पाहिजे का काँग्रेस कुणाची आहे, तर नेहरूंची आहे. कारण 50 सालानंतर, 48 सालानंतर, स्वातंत्र्यानंतरची काँग्रेस, स्वातंत्र्यापूर्वीची काँग्रेस ही 20पर्यंत काँग्रेस ही टिळकांची होती, त्यानंतर 47पर्यंत काँग्रेस गांधीजींची होती, पण नंतरची काँग्रेस ही टिळकांचीच काँग्रेस आहे, नेहरूंचीच काँग्रेस आहे. मग नेहरूंचा वारसा तर उदारमतवादाचा वारसा आहे, नेहरूंचा वारसा सहिष्णुतेचा वारसा आहे, तो कडवटपणाचा वारसा नाही, तिरस्काराचा वारसा नाही आहे, द्वेष करण्याचा वारसा नाही आहे. नेहरू स्वतः उदारमतवादी होते, तर त्या वारशाप्रमाणे काँग्रेसने हा कडवटपणा सोडून द्यावा आणि संघाने पूर्वीचं असेल ते सगळं विसरून जावं. आणि नेहरू आणि नेहरूंचे भक्त आहेत, नेहरूंचे वारसदार आहेत, यांच्याप्रती तिरस्काराची भावना सोडून देऊन उदारमतवाद स्वीकारावा, उदार भूमिका घ्यावी. आता नेहरू पंतप्रधान झाल्यानंतर संघ ज्याप्रमाणे एवढं मोठं काम करत आहे, तसं नेहरूंनी काम काय देशासाठी केलं हाही मुद्दा येतो. तर नेहरूंनी ह्या देशासाठी खूप काही काम केलेलं आहे. देशाच्या जडणघडणीमध्ये, म्हणजे आज जो काही देश आहे, जसं आपण मोदींची आता वाहवा करतो, नक्कीच मोदींनी भरपूर काम केलेलं आहे, चांगले खंबीरपणे मोदीजींनी काही निर्णय घेतलेले आहेत देशाच्या फायद्याचे, सामान्य माणसाच्या फायद्याचे, नक्कीच चांगले निर्णय घेतलेले आहेत. आज जगभरात मोदीजींमुळे देशाची मान ताठ आहे, हेही आपण मानलं पाहिजे. परंतु नेहरूंनी काही केलं नाही असं होत नाही. उलट त्या काळामध्ये खूप संकटं होती, देश काय होता, देशात काय बनत होतं, इंग्रजांनी देशाला फार लुटून नेलेलं होतं, देशाला कंगाल केलेलं होतं. अशा अवस्था आणि देशामध्ये अंधश्रद्धाळू समाज होता, अशिक्षित समाज होता. अशा वेळी नेहरूंसमोर मोठं आव्हान होतं. त्या काळात हिंदू मुस्लिम दंगली देशात घडत होत्या, जाती जाती देश विभागलेला होता. अशा स्थितीमध्ये नेहरूंपुढे मोठी आव्हानं होती. नेहरूंनी अशा स्थितीत शेतकऱ्यांसाठी कायदा आणला, कुळ कायदा आणला. कुळ कायदा तो त्यांनी नष्ट केला.
कसेल त्याची जमीन, तो कायदा त्यांनी आणला आणि सामान्य शेतकऱ्याचा, सामान्य माणसाचा भूमिहीनांना न्याय दिला. आणि शेतकरी सामान्य जो कष्टणारा शेतकरी आहे, कष्टणारा माणूस आहे, कष्टकरी आहे, त्याला भूमिहीनाला त्या जमीन मिळाली. विज्ञान तंत्रज्ञानाची प्रगती झालेली आहे ती नेहरूमुळे झालेली आहे. नेहरूंनी विज्ञान भवन, होमी भाभा भवन कुणी उभारलं? विज्ञान तंत्रज्ञानाला जे आज जे विज्ञान तंत्रज्ञान देशामध्ये आहे त्या विज्ञान तंत्रज्ञानाला त्या काळामध्ये पाठिंबा कुणी दिला, त्याचा पुरस्कार कुणी केला? ते नेहरूंनीच केला. नेहरूंकडे एक दृष्टी होती, त्या दूरदृष्टीमुळेच विज्ञान तंत्रज्ञानाची पाळेमुळे ह्या देशामध्ये रुजू शकली आणि रुजली. पंचवार्षिक योजना आणली, तळागाळापर्यंत लाभ पोचावेत, गरीब माणूस सुखी व्हावा, गरीबाला अन्न वस्त्र निवारा ह्यासाठी वंचित राहू नये, तो ह्यापासून वंचित राहू नये. कारण स्वातंत्र्य म्हणून उपयोग काय मग? गांधींच्या स्वप्नातला भारत घडवायचा असेल तर अन्न वस्त्र ह्याचे निवारा ह्याच्यापासून सामान्य माणूस वंचित राहून चालेल का? तर स्वातंत्र्याचा लाभ हा सर्वसामान्य माणसाला मिळायला पाहिजे. ह्या गोष्टी विचारात घेऊन त्यांनी पंचवार्षिक योजना आणली आणि त्या माध्यमातून त्यांनी देशाच्या कानाकोपऱ्यातल्या माणसापर्यंत लाभ पोचवले. त्यानंतर साहित्य, कला, क्रीडा ह्याही क्षेत्रात नेहरूंनी भरभरून योगदान दिलं. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत ह्याही संघाने, संघ नेतृत्वाने विचार घेण्याची गरज आहे की आता जुनं जाऊ द्या, आपण सरणा लागुनी, त्याप्रमाणे जुन्या गोष्टी गेल्या पाहिजेत. त्यावेळी त्या परिस्थितीप्रमाणे घडलं, ती परिस्थिती होती, वेळ तशी होती, चौबाजून दडपण होतं, त्यामुळे ते घडलं. पण ते आणि काही चुका नसतील असं मात्र असणार नाही, बिलकुल असणार नाही आहे. काहीच चुका नाहीत असं मात्र बिलकुल नाही. म्हणजे नेहरूंनी संघावर बंदी आणली हे खरं आहे, सर्वस्वी नेहरूंची चूक आहे त्यामध्ये आहे का, तर असं असेल असं मला वाटत नाही. संघ निर्दोष सुटला हेही खरं आहे, परंतु त्यामध्ये काही चुका राहून गेल्यात हेही खरं आहे, हेही खरं आहे. त्यामुळे दोघांनीही परस्परांचा जो परस्परांविषयी जो रोष आहे तो रोष कमी करून एकमेकाप्रती, मी संघामध्ये एक गीत आहे, चला जाऊया सरसावूनी देशाच्या उद्धरणी. तर खरंच तुम्हाला सर्वसामान्य माणसांचा उद्धार करायचा असेल, कल्याण करायचं असेल, लोकहित साधायचं असेल तर दुशीकडनं ही ताणली जाणारी दोरी आहे ती सैल करण्याचं काम, एक एक पाऊल पुढे येण्याचं काम दोघांकडून झालं पाहिजे. आणि ते देशहिताचं आहे, राष्ट्रहिताचं आहे, समाजहिताचं आहे.
आणि हे सगळं करताना समज गैरसमज आहेत, मनातील कटुता आहे, तिला कुठेतरी तिलांजली देण्याची गरज आहे. त्यामुळे मंडळी, आपल्याला खरंच असं वाटतं का की दोघे एकमेकाचा तिरस्कार का करतात, की एकमेकाला समजण्यात कमी पडलेले आहेत? माझ्या मते दोघेही संघ एकीकडे आणि एकीकडे नेहरूंचे भक्त हे एकमेकाला समजण्यात कमी पडलेले आहेत आणि एकमेकाला समजून न शकल्यामुळेच दोघांच्या मनात एकमेकाप्रती रोष आहे. त्याने काहीही साध्य होणार नाही, त्याने समाजाचं आणि देशाचं भलं हे निश्चित होत नाही. देशाच्या भल्यासाठी, देशाच्या कल्याणासाठी, सर्वसामान्य माणसाच्या उत्कर्षासाठी, अंत्योदयासाठी ह्या सर्वांनी ह्यांनी आपापसातील मतभेद आणि कटुता विसरून एक एक पाऊल पुढे येण्याची गरज आहे. मंडळी, यावर आपलं काय मत आहे आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.